काय म्हणताय फिटनेस लवर, व्हॉट्सअप लेडीज असू दे किंवा जेंट्स असू दे, लई टेन्शनमध्ये असतात की आमचं फॅट लॉस होणार कसं. त्यात लई मोठी गोष्ट नाही फॅट लॉस करणे म्हणजे. बरेच लोकांचं डोक्यात एक प्रश्न असते, फॅट लॉस करायसाठी काय करायला लागते? काय करायला लागत नसते. फॅट लॉस करायसाठी काय खायचं नाही हे करायला लागते, हे डोक्यात घ्यायला लागते. मी काय म्हणायला लागले अनेकदा सांगतो, फॅट लॉस करायसाठी काय करायला लागत नाही, फॅट लॉस करायसाठी काय नाही खायचं हे फक्त डोक्यात घ्यायला लागते. काल मी काय सांगायला लागले, आता तुम्ही फॅट लॉस करणार आहे, लेडीज असू दे जेंट्स असू दे, तुम्ही असं म्हणलं तर मी वर्कआउट करणार, मी रनिंग करणार, रनिंग तर करणार, वर्कआउट तर करणार, हे स्टॅमिना तुमचं ग्रोथ होणार, इम्प्रुव्हमेंट होणार. फॅट लॉस करायसाठी काय नाही खायचं हे डोक्यात घ्यायला लागते. जेवढं पण आता माझं ट्रान्सफॉर्मेशन बघायला लागल्यात, पंधरा नोव्हेंबरपासून माझं ट्रान्सफॉर्मेशन फास्ट कसं झालं, मी ते वर्कआउटपेक्षा जास्त डाईटकडे लक्ष दिलं, वर्कआउटपेक्षा जास्त डिसिप्लिनकडे लक्ष दिलं, वर्कआउटपेक्षा जास्त मी न काय केलं, आपल्याला हे खायचं नाही तर नाही खायचं, खायचं तर काय, असं नाही की आता फॅट लॉस करायसाठी फॅट बॉडीमध्ये आता खायचं बंदच करायचं, चुकीचं आहे. फॅट खाऊन फॅट लॉस करायला लागते म्हणजे काय, तुम्ही म्हणशील आता अरे फॅट काय, गुड फॅट बॅड फॅट. जर तुम्ही एक हेल्दी फॅट कन्झ्युम करत असाल बॉडीमध्ये तर ते तुम्हाला लागणारच रोज डेलीमध्ये. जसं प्रोटीन खाणार, जसं कार्ब खाणार, तसंच गुड फॅट हेल्दी फॅट खाणे आपले बॉडीमध्ये आपल्या ते गरजेचं आहे. जसं तुम्ही प्रोटीन खाणार, कार्ब खाणार, तसंच गुड फॅट हेल्दी फॅट खाणे गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणशील हे आता काय आम्हाला काय कळना, काय कळना काय, हिशोब साधा आहे. चुकीचं फॅट आपल्याला खायचं नाही, हेल्दी फॅट आपल्याला खायचं आहे, साधा हिशोब आहे. मग तुम्ही टेन्शन कशाला घेताय, मी जिम चालू करणार आहे, मी रनिंग चालू करणार आहे. आता बरेच लेडीज लोकांना असं होते प्रॉब्लेम की घरातनं बाहेर पडायला मिळत नाही त्यांना आणि त्यांना फॅट लॉस करायचा आहे. मग तुम्ही डाईटकडे फोकस द्या ना प्रॉपर. मी काय म्हणायला लागले, असं नाही की जिमला गेल्यानंतरच फॅट लॉस होऊ शकते. घरात तुम्ही प्रॉपर कितीतरी दिवस डिसिप्लिननं डाईट केला लेडीज लोकांनी, फॅट लॉस होणारच बॉडीमधून. मग ते तुम्हाला जमत नाही, जमत नाही हे असं सांगायचं नाही, हे गेममध्ये तसं नियमच नाही. काय सांगायला लागले मी, ह्या गेममध्ये तसं नियमच नाही, जमत नाही ह्या नाही. हे गेम असा आहे की गेमनुसार, गेमच्या नियमनुसार चालावं लागतंय, तुमच्या नियमनुसार इथं चालून चालत नाही. हे गेमच तसं आहे. मग तुम्हाला सगळंच आयता पाहिजे म्हणलं तर ते होत नाही. मी काय म्हणायला लागले, लेडीज लोकांना किंवा जेंट्स लोकांना असं म्हणत नाही की जिममध्ये गेल्यानंतरच फॅट लॉस होते, घरात बसून पण फॅट लॉस होते. पण ते कन्झ्युम काय करायचं तुम्हाला, हेल्दी फॅट खायचं आहे काय बॅड फॅट खायचं आहे, काय काय डाईट करायचं आहे. पण तुमच्या डोक्यात एक असू दे, फॅट लॉस करायसाठी वर्कआउट जिम हे डोक्यात घेण्यापेक्षा हे एक डोक्यात घ्या की आपल्याला हे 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 खायचं नाही, काल तुम्हाला हिशोब. लेडीजांना एक प्रॉब्लेम असते की घरातनं आम्हाला बाहेर पडायला मिळत नाही किंवा आम्हाला जमत नाही वर्कआउट करायसाठी किंवा लाजत्यात. एक एक लेडीज असे असतात की नाही बाबा आम्ही जिम नाही तर नाही, काही टेन्शन घ्यायचं नाही ह्यात, फॅट लॉस तुमचं होऊ शकते, पण डिसिप्लिननं ते डाईट तर करायला पाहिजे. लेडीज कुठलं पण असू दे, मी अनेकदा सांगतो, तुम्हाला फॅट लॉस करायचा असेल तर एकच डोक्यात घ्यायचं आहे, लेडीज असू दे किंवा जेंट्स असू दे, फॅट लॉस करायसाठी तुमच्या डोक्यात एकच माइंडसेट पाहिजे की आपल्याला काय खायचं आहे, काय नाही खायचं. फॅट लॉस करायसाठी काय नाही खायचं हे जर तुम्ही डोक्यात घेतलं की नाही तर तुम्ही जिमला गेलं नाही तर पण तुमचं फॅट लॉस होऊ शकते, हे मी सांगतो. असं सायन्समध्ये कुठंच लिहिलं नाही की फॅट लॉस करताना फॅट खायचं बंद करावं लागते, असं कुठे लिहिलं नाही. Healthy fat, unhealthy fat, good fat, bad fat हे फरक आहे. तुम्हाला फॅट हे गरजेचं लागतंयच बॉडीमध्ये डेली. कुठलं लागतंय? गुड फॅट लागतंय आपल्याला. असं तुमच्या रुटीनमध्ये रोज असलं की मी बॅड फॅट खायला लागलोय आणि रोज वर्कआउटला चाललोय, होणारच नाही फॅट लॉस. तुम्ही गुड फॅट घ्या. गुड फॅट जे तुम्हाला फॅट खायचं जे हेल्दी फॅट आहे ते तुम्ही खाल्ला, रोज जिमला गेलं, फॅट लॉस होणारच. ऑफिसच्या माणसांना पण एक विनंती आहे की तुम्ही डोक्यात असं घेऊ नका की मी दिवसभर बसून असतोय, माझं फॅट लॉस होत नाही, आम्हाला टाइम मिळत नाही. अहो तुमचं पण फॅट लॉस होऊ शकतंय. तुम्हाला करायचं काय, मला अनहेल्दी फॅट नाही खायचं आहे एवढंच डोक्यात घ्यायचं आहे. दुसरं यात काय साधं हिशोब आहे, साधं हिशोब आहे. अनहेल्दी फॅट जे चुकीचं फॅट आहे ते आपल्याला बॉडीमध्ये कन्झ्युम करायचं नाही, हेल्दी फॅट आपल्याला बॉडीमध्ये कन्झ्युम करायचं आहे. साधं हिशोब आहे. तुम्ही ऑफिसमध्ये बसा दिवसभर किंवा घरात बसा किंवा लेडीज घरात असू दे, डोक्यात काय घ्यायचं आहे फक्त आम्हाला बॅड फॅट बॉडीमध्ये कन्झ्युम करायचं नाही. फॅट लॉस होणारच शंभर टक्के. तुम्ही म्हणशील आता कसं बसून कसं, घरात कसं, ऑफिसमध्ये कसं, असं नाही की जिममध्ये गेल्यानंतरच फॅट लॉस होते. तुम्ही प्रॉपर डाईट सहा महिने सात महिने केलं ना तर तुमचं फॅट लॉस होणारच शंभर टक्के. तुम्ही बॉडीमध्ये आता स्ट्रेंथ वाढवायसाठी जाताय जिममध्ये, रनिंग केली की स्ट्रेंथ वाढते, स्टॅमिना वाढते, आपली ताकद वाढते. फॅट लॉस कशानं होते? आता तिथं रनिंग केला स्टॅमिनासाठी, वर्कआउट केला एकदम इम्प्रूव्हमेंट व्हायसाठी, आणि तुम्ही इथं येऊन घरात बॅड फॅट खायला लागलात, काय उपयोग तिथं? फॅट लॉस होणार नाही. तुम्ही तिथं एकदम हार्ड वर्क केला आणि इथं हेल्दी फॅट घेतलं तर बॉडी तुमची फॅट लॉस, बेली जे फॅट आहे तुमचं जे तुमच्या पोटावर नको आहे ते लॉसच होत जाणार, ते साठणार नाही. आणि जेव्हा तुम्ही हेल्दी फॅट खाणार ते एनर्जीमध्ये कन्वर्ट होणार. साधा हिशोब आहे. मग टेन्शन कशाला घ्यायला लागल्यात? तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी काय हेल्दी फॅट खायचं आहे, काय बॅड फॅट खायचं नाही हे पूर्ण व्हिडिओ येणार आहे. तर माझ्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्याच्या पुढं फॅट लॉस व्हायसाठी, फॅट लॉस करायसाठी काही टेन्शन घेऊन लेडीज असू दे, जेंट्स असू दे, असं टेन्शन घ्यायचं नाही. आहे की मी अहो तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये करून दाखवणार आणि केलंय मी. पंधरा नोव्हेंबरची माझी बॉडी बघा आणि आत्ताची बघा, केलंय मी. साधे शिवाय टेन्शन घ्यायची काही गरज नाही. फक्त हिशोब कळायला यायला पाहिजे. प्रत्येक जण प्रत्येकाची स्किल असते, ते फक्त मी सांगणार. देवानं प्रत्येकाला एक स्किल दिलेलं असते, ते फक्त शेअर करायचा शेअर करायचं असते. कुणाला जड जाते, कुणाला एकदम सोपं जाते. मला सोपं जाते म्हणून सोपं कसं तुमच्या डोक्यात येईल, तुमच्या हिशोबात बसेल तसं मी तुम्हाला शेअर करतो. ह्यात टेन्शन घ्यायची काही गरज नाही. एकदम डीपमध्ये सायन्स तुम्हाला शिकवून एकदम तुम्हाला असं टेन्शन देऊन काही गरज नाही तसं सांगायचं. मी तुम्हाला सोप्या भाषेत कसं व्यवस्थित सांगता येईल तसं मी प्रयत्न करणार. सायन्स तुम्हाला हे सांगून ते सांगून असं एकदम तुम्ही कन्फ्यूज होताय सर. <laughs> आम्हाला माहीत असते ते, पण तुम्ही कन्फ्यूज होताय सर, कारण तुम्हाला त्यातलं माहीत नसते अभ्यास. जे तुम्हाला अभ्यास माहीत आहे ते मला माहीत नाही, जे मला माहीत आहे ते तुम्हाला माहीत आहे. म्हणून जे सोपं हिशोब आहे ते तुमच्यासमोर मी ठेवणार, फॅट लॉस करून दाखवणार. काही टेन्शन घेऊ नका. Thank you very much, respect and support. इंस्टाग्रामवर मला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल मी ओपन केले त्याला पण सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ लेडीज असू दे, जेंट्स असू दे, सगळ्यांना जास्त शेअर करा, कारण लेडीजांना फॅट लॉस करणे आत्ताच्या टायमिंगमध्ये लई गरजेचं आहे. तर येणार आहेत व्हिडिओ, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.